सुप्रभात शॅटोरूवरनं आणि आजचा दिवस सकाळची 6 वाजलेले आहे. मी रेडी झालेलो आहे, कारण की एवढी एक्साइटमेंट आहे आज भारताचं पदक येईल का शूटिंगमध्ये, कारण की बरेच वर्ष आले. लंडन 2012मध्ये शेवटचं पदक शूटिंगमध्ये जिंकला होता आणि आत्तापर्यंत एकही भारतीय महिलांनी शूटिंगमध्ये भारताला पदक जिंकू दिलं. प्लीज मनु भाकर, आज तू पदक जिंक. मला खूप इच्छा आहे की तू पहिली अशी महिला शूटर बन जिनं भारतासाठी ऑलिम्पिक्समध्ये पदक जिंकले. कुठलाही रंग असू दे, पण पदक जिंक. तिचं आज by the way shooting event 12 वाजता पॅरिस टाईम, म्हणजे 3:30 वाजता इंडिया टाईमला चालू होणार आहे. काल खूप मजा आली ज्या प्रकारे ती फायनल खेळली. मी जसपाल राणाला बघत होतो, कारण की मनु भाकर खूप फोकस होती. जसपाल राणा यांना तुम्हाला माहितीच असेल की टोकियो ऑलिम्पिक्सच्या वेळी जसपाल राणा आणि मनु भाकरमध्ये काही प्रॉब्लेम झाले होते. जसपाल राणा बाय the way तिचा लहानपणापासून कोच, पण काही प्रॉब्लेम झाले होते आणि अनफॉर्च्युनेटली जसपाल राणा टोकियोला आला नाही, पण त्यांचं पॅचअप झालं. आणि एक वर्ष अगोदर कोणाला वाटत नव्हतं की, म्हणजे जे शूटिंग खरं फॉलो करतात त्यांना माहिती असेल की एक वर्ष अगोदर मनु भाकर क्वालिफाय ऑलिम्पिक्सला याचे चान्सेससुद्धा नव्हते. पण ज्या प्रकारे जसपाल राणा तिच्यासोबत परत आला आणि तुम्ही बघितलं आहे फायनलला पोहोचले. मागच्या ऑलिम्पिक्सला 3 इव्हेंट्स ती खेळली, एकदाही फायनलला नाही पोहोचली. रिझल्ट्स आला आहे. पदकांची अपेक्षा आहेच. I hope पदक येईल. एक्साइटमेंट आहे. फिंगर्स क्रॉस, खूप मजा येईल. बरं, त्याचबरोबर आज अनेक इव्हेंट्स आहे. शूटिंगमध्येच आज 10 मीटर एअर रायफलचे मेन्स आणि वुमेन्सचे इव्हेंट आहे. वुमेन्समध्ये इला आणि रमिता जिंदल, मेन्समध्ये संदीप सिंग आणि अर्जुन बबुता हे आहे. बाय the way, मला असं वाटतं की संदीप सिंग आणि अर्जुन बबुतावर फार मोठं प्रेशर असणार आहे, कारण की महाराष्ट्राचा एक खेळाडू आहे, महाराष्ट्राचा भारताचा खेळाडू आहे, पण तो महाराष्ट्राचा आहे, रुद्राक्ष पाटील. त्यांनी वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल जिंकलेलं आहे. अभिनव बिंद्रानंतर वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये 10 मीटर एअर रायफलमध्ये गोल्ड मेडल जिंकणारा रुद्राक्ष पाटील एकमेव. ऑलिम्पिक ट्रायल झाले होते, पण त्यात अनफॉर्च्युनेटली रुद्राक्ष पाटील क्वालिफाय झाला नाही. पण एवढा मोठा खेळाडू, म्हणजे इमॅजिन करा, अभिनव बिंद्रानंतर जर कोणी गोल्ड मेडल जिंकला असेल 10 मीटर एअर रायफल वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये, तो आहे रुद्राक्ष पाटील. आणि तो ऑलिम्पिकसाठी पात्र नाही ठरला. अग्री की ऑलिम्पिक ट्रायल्स फेअर झाले असेल, पण समटाईम्स तुम्हाला out of the box thinking करू लागते, कारण की हा शूटिंगचा गेम प्रेशरचा गेम आहे. इथं मला नाही वाटत की तुम्ही वर्ल्ड कप शूटिंगचे ISSF world cup असतात त्यात किती पदक जिंकले असेल, एशियन गेम्समध्ये किती जिंकले असेल, कॉमनवेल्थ गेम्समध्ये किती जिंकले असेल, पण वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये पदक जिंकलं, मला वाटतं की ते प्रेशर हँडल करण्याला कसं करावं हे कळतं. तर मला वाटतं आज संदीप सिंग आणि अर्जुन बबुतावर खूप मोठं प्रेशर असणार आहे. आणि आज जर ते आज क्वालिफिकेशन आहे, उद्या फायनल आहे. जर ते फायनलसाठी क्वालिफाय नाही झाले तर त्यांचं ऑलिम्पिक संपलं इथं, कारण की काल म्हणजे पहिल्या दिवशी 27 तारखेला त्यांचं मिक्स रायफल टीम इव्हेंट झालं होतं. आणि सेम अप्लाइज टू इला आणि रमिता जिंदल. काल त्या दोघींचा 10 meter mix rifle event होता. अनफॉर्च्युनेटली ते मेडल राऊंडपर्यंत पोहोचू शकले नाही, पण बघू लागेल की कसं होतं. पण त्याचं त्याचबरोबर आज बरेचसे इव्हेंट्स आहे. आज काय काय आर्चरीकडनं सुद्धा पदकांची अपेक्षा आहे. वुमेन्स टीमची आज क्वार्टर फायनल मॅच असेल फ्रान्स किंवा नेदरलँड्स विरुद्ध. ते कळेल जेव्हा फ्रान्स आणि नेदरलँड्सपैकी कोण जिंकेल. त्याच्यानंतर जर भारत क्वार्टर फायनल जिंकलं तर सेमीफायनलमध्ये जाईल आणि मग तेव्हा आणखी एक मॅचचं, ॲटलिस्ट एक मॅचचा चान्स असेल. सेमीफायनल जिंकले की हा टिडिंग टिडिंग बल्ले बल्ले, भारताचं मेडल कन्फर्म. बघूया, वुमेन्स टीमनं तर चांगलं परफॉर्म केलं आहे. भजन कौर, अंकिता आणि दीपिका कुमारी बघण्यासारखं असेल. आर्चरीने सुद्धा आत्तापर्यंत भारताला कधी मेडल जिंकून दिलं नाही आहे. मी शॅटरूमध्ये, पण पॅरिसमध्ये इव्हेंट होणार आहे तरी मला वाटतं सगळीच लोकं येणार आहे, कारण की मनु भाकरचं फायनल आहे शेवटी. त्याचबरोबर बॅडमिंटनची इव्हेंट आहे, PV सिंधूचाच मॅच आहे, HS प्रणॉयचा मॅच आहे सिंगलचा ग्रुप स्टेजचा. त्याचबरोबर स्विमिंगमध्ये सुद्धा आपलं श्रीहरी नटराज आणि दिनिधी म्हणून 14 वर्षाची एक स्विमर आहे बघा, तिचंसुद्धा इव्हेंट आहे. आणि टेबल टेनिस श्रीजा अकुला, मनिका बत्रा यांचे मॅचेस आहे. म्हणजे सगळीकडे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्हाला भारताचे ॲक्शन दिसणारच आहे. पण काय होतं ना, बरेचसे इव्हेंट जेव्हा सायमल्टेनियस चालू असतात तेव्हा तुम्हाला काय होतं आहे कळत नाही. पण तुम्ही माझ्या ट्विटर हँडल, माझ्या सोशल मीडियाला फॉलो करा, तुम्हाला अपडेट भेटेल. मी ट्विटरवर जास्त ॲक्टिव्ह असतो, त्यामुळे बघा. मी काल लेखसुद्धा लिहिलं आहे की जसपाल राणानी मनु भाकरला कसं त्यांचं कोऑर्डिनेशन चालू होतं, कारण की त्या गोष्टी मी जसपाल राणाच्या बाजूला उभं होतो आणि मी तो नोट केलं की जसपाल राणा काय करत होते, अशी कसं बोलत होता. बेसिकली ते दोघं साईन लँग्वेज यूज करत होते. मनु भाकरला तो सांगत होता की थोडं काम राहा, काम राहा, असं ॲक्शन करून, त्यानंतर ब्रीद इन ब्रीद आउट असं, मग नंतर 3-3 केले, म्हणजे शेवटचे 5 मिनटं तिचे 3 शॉट्स बाकी होते. त्याच्याबद्दल मी तो लिखले, तर तुम्ही नक्की वाचा, मी लिंक शेअरच करेल. तर असे इव्हेंट्स आहे. बघूया आज दिवस चांगला असेल तर 2, पण कमीत कमी एक मेडल तरी भेटलं पाहिजे. आज खरं दोन्ही वुमेन्स टीमला चान्स आहे मेडल जिंकायचा. आणि नारी शक्ती दाखवा, यस, नारी शक्ती दाखवा, 2 मेडल खरं खूप उत्तम होईल. I hope तुम्हाला हे माझं मराठीमधनं प्रयत्न आवडत असेल तर मी नक्कीच प्रयत्न करेल की प्रत्येक दिवशी एक व्हिडिओ सकाळी आणि एक व्हिडिओ रात्री टाकल. Sir by the way enjoy करा and see you soon, bye.